सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाची कणी घेतलेली आहे, गुलकंद घेतलेला आहे, चवीनुसार साखर घालायची आहे आणि तूप. झटपट होणारी अशी तांदळाची खीर आहे.
मस्त तांदळाची खीर होती, नक्की करून बघा.
एकदा नक्की करून बघा.
आवडली तर लाईक करा, शेअर करा.
दूध उकळलं आहे, त्यात तांदूळ घालून घ्यायचे आणि बारीक गॅसवर कंटिन्यूस हलवत राहायचं आहे. एक 10-15 मिनटं लागणार आहेत खीर व्हायला. 2 चमचे तूप घालायचं. मंद आचेवरच ठेवायचं. तांदूळ चांगला शिजणार एक 20 मिनटं लागतात. आपण गुलकंद घालून घेऊया. गुलकंद असल्यामुळं साखर कमीच घालायची, गुलकंद हे गोड असते. थोडीशी साखर घालून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे साखर घाला.